आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते अक्षर महाप्राण नाही? पर्याय एक ख, पर्याय दोन घ, पर्याय तीन झ, पर्याय चार द. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, द हे अक्षर महाप्राण नाही. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थी परीक्षेला बसले या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय एक कर्तरी प्रयोग, पर्याय दोन कर्मणी प्रयोग, पर्याय तीन भावे प्रयोग, पर्याय चार संधी प्रयोग. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कर्तरी प्रयोग. पुढचा प्रश्न आहे, संत रामदास स्वामींनी कोणता प्रसिद्ध ग्रंथ लिहिला? पर्याय एक ज्ञानेश्वरी, पर्याय दोन दासबोध, पर्याय तीन तुकाराम गाथा, पर्याय चार अमृतानुभव. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दासबोध. आपला पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चौदा साली कोणत्या मराठी साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला? पर्याय एक वि स खांडेकर, दोन भालचंद्र नेमाडे, तीन शिवाजी सावंत, चार गो नी दांडेकर. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन भालचंद्र नेमाडे यांना दोन हजार चौदा साली. प्रश्न आहे, संत तुकारामांचे काव्य कोणत्या प्रकारात मोडते? पर्याय एक गाथा, पर्याय दोन भारूड, पर्याय तीन अभंग आणि पर्याय चार ओवी. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अभंग. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे? पर्याय एक पु ल देशपांडे, दोन विंदा करंदीकर, तीन शांता शेळके, चार बहिणाबाई चौधरी.
आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विंदा करंदीकर. आपला पुढचा प्रश्न आहे, अश्रूंनी नदी भरली यात कोणता अलंकार आहे? पर्याय एक अनुप्रास, पर्याय दोन अतिशयोक्ती, पर्याय तीन विरोधाभास, पर्याय चार यमक. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अतिशयोक्ती. प्रश्न आहे, संत नामदेव यांचा जन्म कोणत्या गावात झाला? पर्याय एक देहू, पर्याय दोन आळंदी, पर्याय तीन पंढरपूर, पर्याय चार नरसी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नरसी. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे? पर्याय एक पु ल देशपांडे, दोन विंदा करंदीकर, तीन शांता शेळके, चार बहिणाबाई चौधरी. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विंदा करंदीकर. पुढचा प्रश्न आहे, संत रामदास स्वामींनी कोणता प्रसिद्ध ग्रंथ लिहिला? पर्याय एक ज्ञानेश्वरी, पर्याय दोन दासबोध, पर्याय तीन तुकाराम गाथा, पर्याय चार अमृतानुभव. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दासबोध. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थी परीक्षेला बसले या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय एक कर्तरी प्रयोग, पर्याय दोन कर्मणी प्रयोग, पर्याय तीन भावे प्रयोग, पर्याय चार संधी प्रयोग. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कर्तरी प्रयोग. पुढचा प्रश्न आहे, मी पाहिले की तो खेळत आहे हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय एक केवल वाक्य, पर्याय दोन संयुक्त वाक्य, पर्याय तीन मिश्र वाक्य आणि पर्याय चार आज्ञार्थक वाक्य.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मिश्र वाक्य. प्रश्न आहे, संत तुकारामांचे काव्य कोणत्या प्रकारात मोडते? पर्याय एक गाथा, पर्याय दोन भारूड, पर्याय तीन अभंग आणि पर्याय चार ओवी. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अभंग. आपला पुढचा प्रश्न आहे, आपण कधी भेटणार या वाक्यात कोणते विरामचिन्ह आहे? पर्याय एक पूर्णविराम, पर्याय दोन स्वल्पविराम, पर्याय तीन प्रश्नचिन्ह आणि पर्याय चार अर्धविराम. आपल्या ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन प्रश्नचिन्ह. आपला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते शब्द क्रियापद आहे? पर्याय एक चालणे, पर्याय दोन सुंदर, पर्याय तीन झाड, पर्याय चार लाल. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चालणे. संत एकनाथ महाराजांनी लिहिलेला ग्रंथ कोणता? या प्रश्नाचे पर्याय आहेत पर्याय एक एकनाथी भागवत, पर्याय दोन हरिपाठ, पर्याय तीन अमृतानुभव, पर्याय चार नामघोष. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक एकनाथी भागवत. यथाशक्ती या शब्दाचा समास कोणता? पर्याय एक अव्ययीभाव, पर्याय दोन तत्पुरुष, पर्याय तीन बहुव्रीही आणि पर्याय चार द्वंद्व. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अव्ययीभाव समास.
आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते अक्षर महाप्राण नाही? पर्याय एक ख, पर्याय दोन घ, पर्याय तीन झ, पर्याय चार द. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार द हे अक्षर महाप्राण नाही.
बटाटा हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? पर्याय अ पोर्तुगीज, ब अरबी, क हिंदी, ड फारसी.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय अ पोर्तुगीज. तंबाखू हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? पर्याय अ पोर्तुगीज, ब डच, क इंग्रजी, ड फारसी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ पोर्तुगीज. बंदूक हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? पर्याय अ पोर्तुगीज, ब तुर्की, क इंग्रजी, ड फारसी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब तुर्की. परीक्षा हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? पर्याय अ संस्कृत, ब अरबी, क इंग्रजी, ड फारसी.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ड फारसी.
खबर हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? पर्याय अ हिंदी, ब अरबी, क इंग्रजी, ड फारसी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब अरबी. तलवार हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? पर्याय अ हिंदी, ब अरबी, क पोर्तुगीज, ड फारसी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ड फारसी. खिडकी हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? पर्याय अ हिंदी, ब इंग्रजी, क पोर्तुगीज, ड फारसी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क पोर्तुगीज.
खालीलपैकी कोणत्या विभक्तीमध्ये ला हा प्रत्यय येतो? पर्याय अ पंचमी विभक्ती, ब चतुर्थी विभक्ती, क सप्तमी विभक्ती, ड तृतीया विभक्ती.
प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब चतुर्थी विभक्ती. कोणत्या विभक्तीला करण विभक्ती असेही म्हणतात? पर्याय अ पंचमी विभक्ती, ब चतुर्थी विभक्ती, क सप्तमी विभक्ती, ड तृतीया विभक्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ड तृतीया विभक्ती. खालीलपैकी कोणत्या विभक्तीत ने, सी, साठी हे प्रत्यय येतात? पर्याय अ पंचमी, ब चतुर्थी विभक्ती, क सप्तमी विभक्ती, ड तृतीया विभक्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय ड तृतीया विभक्ती. तो गावाहून आला या वाक्यातील विभक्ती कोणती? पर्याय अ पंचमी विभक्ती, ब चतुर्थी विभक्ती, क सप्तमी विभक्ती, ड द्वितीया विभक्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय अ पंचमी विभक्ती. तो झाडाखाली बसला या वाक्यातील विभक्ती कोणती? पर्याय अ पंचमी विभक्ती, ब चतुर्थी विभक्ती, क सप्तमी विभक्ती, ड द्वितीया विभक्ती. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क सप्तमी विभक्ती. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पुरस्कार दिला या वाक्यात कोणती विभक्ती आहे? पर्याय अ पंचमी विभक्ती, ब चतुर्थी विभक्ती, क सप्तमी विभक्ती, ड द्वितीया विभक्ती. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब चतुर्थी विभक्ती. आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र महात्मा फुलेंनी सुरू केले होते? पर्याय अ केसरी, ब दीनबंधू, क सुधारक, ड ज्ञानोदय.
आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब दीनबंधू.
आपला प्रश्न आहे, ज्ञानोदय हे नियतकालिक कोणी सुरू केले? पर्याय अ बाळशास्त्री जांभेकर, ब विष्णुशास्त्री पंडित, क महादेव गोविंद रानडे, ड महात्मा फुले. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ बाळशास्त्री जांभेकर यांनी ज्ञानोदय हे नियतकालिक सुरू केले. आपला पुढचा प्रश्न आहे, पहिले मराठी वृत्तपत्र कोणते होते? पर्याय अ केसरी, ब दर्पण, क मराठा, ड सुधारक. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब दर्पण. दर्पण हे वृत्तपत्र कोणत्या भाषेत प्रकाशित होत असे? पर्याय अ मराठी आणि संस्कृत, ब मराठी आणि इंग्रजी, क मराठी आणि हिंदी, ड फक्त मराठी. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब मराठी आणि इंग्रजी. लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? अ केसरी आणि मराठा, ब केसरी आणि दर्पण, क केसरी आणि जनसेवा, ड मराठा आणि दर्पण. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ केसरी आणि मराठा. सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? पर्याय अ महात्मा फुले, ब गोपाळ गणेश आगरकर, क लोकमान्य टिळक, ड विष्णुशास्त्री चिपळूणकर. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक ड विष्णुशास्त्री चिपळूणकर. आपला प्रश्न आहे, स्मृतिचित्रे हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? पर्याय एक इंदिरा संत, दोन शांता शेळके, तीन लक्ष्मीबाई टिळक, चार दुर्गा भागवत.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लक्ष्मीबाई टिळक. आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या कवयित्रीला गदिमा पुरस्कार प्राप्त झाला आहे? पर्याय एक इंदिरा संत, दोन मंदाकिनी गोखले, तीन गौरी देशपांडे, चार दुर्गा भागवत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, इंदिरा संत यांना गदिमा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, दुर्गा भागवत यांना कोणत्या विषयातील सखोल अभ्यास होता? पर्याय एक इतिहास, दोन लोकसाहित्य, तीन समाजशास्त्र, चार मानसशास्त्र. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लोकसाहित्य या विषयाचा अभ्यास दुर्गा भागवत यांना सखोल होता. आपला पुढचा प्रश्न आहे, स्त्री धर्मनीती हे पुस्तक कोणाचे आहे? पर्याय एक शांता शेळके, दोन पंडिता रमाबाई, तीन ताराबाई शिंदे, चार गौरी देशपांडे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंडिता रमाबाई यांनी स्त्री धर्मनीती हे पुस्तक लिहिले आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक कोणाचे आहे? पर्याय एक शांता शेळके, पर्याय दोन दुर्गा भागवत, तीन ताराबाई शिंदे, चार कमल देसाई. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक लिहिलेले आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, गर्भरेशीम ही कादंबरी कोणी लिहिली? पर्याय एक मंदाकिनी गोखले, पर्याय दोन पंडिता रमाबाई, पर्याय तीन ताराबाई शिंदे, पर्याय चार गौरी देशपांडे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गौरी देशपांडे. आपला पुढचा प्रश्न आहे, बाई बायका स्त्रिया हे पुस्तक कोणाचे आहे? पर्याय एक गौरी देशपांडे, पर्याय दोन दुर्गा भागवत, पर्याय तीन विजया राजाध्यक्ष, पर्याय चार मंदाकिनी गोखले.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विजया राजाध्यक्ष.
आपला पुढचा प्रश्न आहे, एक होता कार्व्हर हे पुस्तक कोणी लिहिले? पर्याय एक शकुंतला परांजपे, दोन दुर्गा भागवत, तीन विजया राजाध्यक्ष, चार लक्ष्मीबाई टिळक. मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दुर्गा भागवत. आपला पुढचा प्रश्न आहे, संवादिनी हे पुस्तक कोणाचे आहे? पर्याय एक शांता शेळके, दोन दुर्गा भागवत, तीन विजया राजाध्यक्ष, चार कमल देसाई. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक शांता शेळके. म्हणून मी परीक्षा दिली या वाक्यात शब्दयोगी अव्यय कोणते? पर्याय अ म्हणून, ब मी, क परीक्षा, ड दिली. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ म्हणून. आपला पुढचा प्रश्न आहे, आपण कधी भेटणार या वाक्यात कोणते विरामचिन्ह आहे? पर्याय एक पूर्णविराम, पर्याय दोन स्वल्पविराम, पर्याय तीन प्रश्नचिन्ह आणि पर्याय चार अर्धविराम. आपल्या ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन प्रश्नचिन्ह.
आपला पुढचा प्रश्न आहे, अश्रूंनी नदी भरली यात कोणता अलंकार आहे? पर्याय एक अनुप्रास, पर्याय दोन अतिशयोक्ती, पर्याय तीन विरोधाभास, पर्याय चार यमक. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अतिशयोक्ती.
आपला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते शब्द क्रियापद आहे? पर्याय एक चालणे, पर्याय दोन सुंदर, पर्याय तीन झाड, पर्याय चार लाल.
ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चालणे. प्रश्न आहे, संत नामदेव यांचा जन्म कोणत्या गावात झाला? पर्याय एक देहू, पर्याय दोन आळंदी, पर्याय तीन पंढरपूर, पर्याय चार नरसी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नरसी. संत एकनाथ महाराजांनी लिहिलेला ग्रंथ कोणता? या प्रश्नाचे पर्याय आहेत पर्याय एक एकनाथी भागवत, पर्याय दोन हरिपाठ, पर्याय तीन अमृतानुभव, पर्याय चार नामघोष. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक एकनाथी भागवत. यथाशक्ती या शब्दाचा समास कोणता? पर्याय एक अव्ययीभाव, पर्याय दोन तत्पुरुष, पर्याय तीन बहुव्रीही आणि पर्याय चार द्वंद्व. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अव्ययीभाव समास.